Mahabodhi Mahavihar बौद्धांच्या ताब्यात द्या, हजारो वंचितच्या कार्यकर्त्यांचा मोर्चा तहसीलवर धडकला. लोणार, दिनांक 25 मार्च. महाबोधी महाविहार बोधगया हे पवित्र ठिकाण 1949च्या अधिनियमानुसार परधर्मीयांच्या ताब्यात आहे. बौद्ध बांधवांचे धार्मिक भावनिक आस्था असणारे आणि बुद्धगयाच्या पावनभूमीमध्ये तथागत गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली. या पवित्र भूमीमध्ये चक्रवर्ती अशोक सम्राट यांनी महाबोधी महाविहार 2300 वर्षापूर्वी निर्माण केले. परंतु 1949च्या कायद्यामुळे सदर महाविहार हे परधर्मीयांच्या ताब्यात आहे. यासाठी देशभर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन अतिशय उग्र झालेले आहे. याच धर्तीवर लोणार तालुक्यातील भाई महेंद्र पनाड यांच्या नेतृत्वात लोणार बसस्थानकापासून मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये हजारो समाज बांधव सहभागी झाले होते. महाबोधी महाविहार मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी महाविहार बौद्ध बांधवांच्या ताब्यात द्या, ताब्यात द्या, अशा गगनभेदी घोषणांनी संपूर्ण लोणार परिसर दुमदुमला. मोर्चाचे रूपांतर तहसील कार्यालयावर सभेत झाले. यावेळी पवनभाऊ अवसरमोल, युवा तालुका महासचिव यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविकेमध्ये महाबोधी महाविहाराचा सखोल इतिहास त्यांनी विशद केला. त्यानंतर प्रवीणभाऊ अवसरमोल यांनी राहुल अवसरमोल, रुक्मिणाबाई मोरे, मालतीताई कडंबे, जनाताई अंभोरे, उषाताई नरवाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर भाई महेंद्र पनाड यांनी उपस्थित सर्व समाज बांधवांना मार्गदर्शन केले. त्यांनी आमच्या मागण्या बिहार सरकारने आणि केंद्र सरकारने तात्काळ मान्य करून अंमलबजावणी केली नाही तर शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष करत राहू असा शासनाला इशारा दिला. तदनंतर पूज्य भदंत प्रियदर्शी यांनी शील प्रदान केले. यांनी तहसीलदार लोणार मार्फत सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये बिहार सरकारला निवेदन दिले. शेवटी राष्ट्रगीत गाऊन मोर्चा संपन्न झाला. या सभेचे बहारदार सूत्रसंचालन सागर पनाड यांनी केले. या मोर्चात सर्व तालुक्यामधील बौद्ध अनुयायी हजारोने सहभागी झाले होते. हा ऐतिहासिक मोर्चा यशस्वी करण्यासाठी दिलीप राठोड तालुका अध्यक्ष, पवन अवसरमोल युवा महासचिव, गौतम गवई तालुका युवा अध्यक्ष, अशोक जावळे रिपब्लिकन सेना अध्यक्ष, शिवप्रसाद वाठोरे, सुनील देहाडे, अमित वाकडे, भीम आर्मी अमितेश अंभोरे, वैभव मस्के, मंगेश सरदार, नारायण नरवाडे, रमेश प्रधान, नितीन नरवाडे, शुभम अवसरमोल, आकाश मोरे, तुषार अंभोरे, दीपक दत्ता अंभोरे, अशोक सरदार, मेजर सुदेश इंगळे, सरस्वतीबाई इंगळे, शोभाबाई प्रधान व त्यांच्या सहकारी पंढरी मस्के, विलास चव्हाण, प्रफुल्ल इंगळे, भीमराव इंगळे, नितीन बनसोडे, अशोक कांबळे, रमेश इंगळे, सुखदेव इंगळे, ॲडव्होकेट दाभाडे, शरद अवचार, ॲडव्होकेट लहाने, विठ्ठल लांडगे, सतीश लांडगे, भीमराव वाठोरे, श्रीराम पनाड, डी. के. पनाड, अशोक पनाड, रमेश पनाड, मनोहर पनाड, अरुण पनाड, गयाबाई सदरावते, किशोर मोरे, ऋषिकेश अवसरमोल, नर्मदाबाई अवसरमोल, नमो अवसरमोल, मिलिंद मोरे, भीमराव जाधव, शोभाबाई जाधव, प्रल्हाद सरदार, दीपक मोरे, संजय मोरे, सागरबाई चाटसे, संबोधी महिला मंडळ लोणार, प्रताप अवसरमोल व त्यांचे सहकारी कैलास वानखेडे, भाऊराव पटांगडे, देवानंद नरवाडे, बालाजी नरवाडे, भारत साळवे, संदीप सदावर्ते, राजेंद्र सदावर्ते, रमेश इंगडे, बाळू वानखडे, दिलीप पगारे, सुनील आनंदराव यांच्यासह हजारो बौद्ध बांधव उपस्थित होते. Maharashtra news 24 live, Buldhana जिल्हा रिपोर्टर भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
4 लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. या ठिकाणी मी लोणार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा आक्रोश मोर्चा निघालेला आहे. या निमित्तानं या कशा प्रकारे निघालेला आहे, कशासाठी निघालेला आहे, हे दोन शब्द आणि आपला परिचय सांगते.
मी महेंद्र पनाड, वंचित बहुजन आघाडीचा बुलढाणा जिल्ह्याचा ज्येष्ठ कार्यकर्ता. या ठिकाणी माझ्या सर्व सहकारी माता भगिनी, भीमसैनिक, युवा सैनिक आणि ज्येष्ठ भीमसैनिक टोटल आंबेडकरवादी समूहाच्या वतीनं बुद्धगयाचा ज्या कायद्याच्या अनुसार बुद्धगयावर बौद्धेतर लोकांचं नियंत्रण आहे, ते नियंत्रण तात्काळ रद्द करून आंतरराष्ट्रीय दर्जाचा असलेलं हे बौद्ध विहार आंतरराष्ट्रीय बौद्ध बांधवांना सोबत घेऊन आणि भारतीय बौद्ध बांधवांना सोबत घेऊन त्याचं नियंत्रण पूर्णतः बौद्ध बांधवांच्या ताब्यात देण्यात यावं, या मागणीसाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
ठीक आहे. हा मोर्चासाठी कोणत्या कोणत्या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आला आणि त्या ठिकाणी अजून ते ताब्यात देईल का नाही हे आपल्याला काय गॅरंटी आहे का?
साहेब, ही लोकांची जनभावना आहे. सर्व ठिकाणाहून सर्व स्तरातून हा आवाज बाहेर येत आहे की बुद्धगया, बुद्धभूमी ही बौद्धांचं पवित्र श्रद्धास्थान आहे. ज्याप्रमाणे इतर सर्व धर्मियांचे देवस्थानं, तीर्थस्थळं त्यांच्या पवित्र श्रद्धास्थानं त्यांच्या ताब्यात आहेत, त्याच धर्तीवर आमचं पवित्र श्रद्धास्थान आमच्या ताब्यात असावं, ही प्रत्येक सामान्य देशातल्या नाही आंतरराष्ट्रीय बौद्ध बांधवांची भावना आहे आणि त्या भावनेनुसार ते बौद्ध विहार आमच्या ताब्यात मिळायला पाहिजेत. आणि हे आंदोलन हे देशभर आता तीव्र झालेलं आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी हे आंदोलन हातात घेतलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या आदरणीय मीराताई आंबेडकर, आदरणीय भीमरावजी आंबेडकर यांचा महान त्याग याच्या पाठीमागं आहे. सध्या बाळासाहेब आंबेडकर
आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारानं या ठिकाणी जे बोधगयामध्ये महाबोधी विहार 1949चा कायदा हा रद्द करून बौद्ध समाजाचा विहार, बोधगया जी पवित्र मातृभूमी आहे ही बुद्धाच्याच ताब्यात असावा. कारण तिथं जे बाहेरचे सदस्य आहेत त्या कमिटीमध्ये ते काढून टाकण्यात येऊन आमची बुद्धाची बुद्धगया ते आमच्या ताब्यात असली पाहिजेत. म्हणून या ठिकाणी खेड्यापाड्यातून महेंद्रभाऊ पनाड यांच्या नेतृत्वाखाली जे मोर्चा निघाला तर खेड्यापाड्यातून महिला बंधू, माझे भाऊ, माझे बाबा हे सर्व सहभागी होऊन या मोर्चामध्ये सहभागी झाले. आणि खरोखर महेंद्र भाऊ, तुम्हाला या वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्व जिल्ह्याचं जे नेतृत्व करता तुम्ही, तर तुमच्या नेतृत्वाला चालन नाही. याच्या अगोदर जे लोणार तालुक्यामध्ये प्रत्येक अत्याचार झाले भाऊ, खरोखर महेंद्र भाऊ या सोबतची टीम, गौतम अवसलमोर, दिलीप राठोड, पवन अवसलमोर, प्रवीण भाऊ अवसलमोर, सुनील दयाळे, खरोखर या लोणार तालुक्यामध्ये आताच नाही, याच्या अगोदर बी जे अन्याय अत्याचार झाले तर महेंद्र भाऊच्या नेतृत्वाखाली.
या मोर्चाच्या अनुषंगाने आम्हाला एकच सांगायचं आहे की प्रत्येक धर्मानुसार त्या त्या ठिकाणी त्या त्या धर्माचे लोक ट्रस्टी म्हणून राहतात आणि बौद्धगयामध्येच असं झालं आहे की बौद्धाचं मंदिर असून बौद्धगयाची जे काही हे आहे ट्रस्टी आहेत हे ब्राह्मण समाजाचे आहेत. आणि त्या लोकांना मी हे सांगू इच्छितो की लवकर तुम्ही तात्काळ माणुसकीच्या नात्यानं ते मंदिर तुम्ही खाली करा आणि ज्या धर्माचं ते मंदिर आहे त्याच धर्माचा तिथं हक्क असला पाहिजे, ट्रस्टी असले पाहिजे. म्हणून एकच मी त्यांना विनंती करतो आणि एक विनंती माझा धमकी समजा की तुम्ही बौद्धांचा अंत बघू नका, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
वाशिम जिल्हा इथून आलेला आहो आणि या मोर्चाचं आयोजन सदधम्मोपासक वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय महेंद्रजी यांनी आयोजन केलेलं आहे लोणार तालुक्याच्या वतीने. आणि मला त्यांनी सांगितलं की बोधगया मुक्ती आंदोलन हे मोर्चा आहे उद्या मंगळवार 25 तारखेला 2025ला. तर या ठिकाणी मी उपस्थित झालो आणि भगवान बुद्धाचं जे बुद्धविहार आहे बिहारचं ज्ञानप्राप्तीचं, ते आमच्या <clears throat> बौद्ध भिक्षू आणि बौद्ध जनतेच्या ताब्यात असावं. 1949चा कायदा ॲक्ट टेम्पल हे रद्द करून जसे की हिंदूचे मंदिरं त्यांच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनाचे चर्च त्यांच्या ताब्यामध्ये आहेत आणि इस्लाम धर्माचे मस्जिदा त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, मग आमच्या भगवान बुद्धाचं हे ज्ञानप्राप्तीचं ठिकाण मनुवादी लोकांच्या ताब्यात का असावं, हेच आमचं त्यांना तीव्र विरोध आहे. आणि हे मुक्त होण्यासाठी आमचा जो बौद्ध भिक्षू संघ बाहेर देशातला आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्षू संघ त्या ठिकाणी बसलेला आहे उपोषणासाठी आणि दिल्लीच्या जंतर मंतरवर सुद्धा असेच आंदोलनं मोर्चे हे कार्यक्रम होत आहे. तर हे बुद्धविहार आमच्या ताब्यात असावं. बौद्धांच्या, बौद्ध भिक्षूंच्या, समता सैनिक दलाच्या, भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा मीराताई आंबेडकर, कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर यांच्या आणि सर्व या भारत देशातील बौद्धांच्या ताब्यात असावं, हेच आमचं प्रामुख्यानं तेथील बिहारच्या जे ट्रस्टी आहेत ते त्यांना हटवून आणि त्या ठिकाणी बौद्ध भिक्षू आणि बौद्ध लोक, बौद्ध बांधव यांच्या ताब्यात असावं, हीच आमची बौद्ध भिक्षू या नात्याने त्यांना आमचा हा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजेत. आमचा हा आवाज या जनतेचा बिहार राज्यात.